आज मी तुम्हाला तुमच्या फर्स्ट एड किटमध्ये आवश्यक असणाऱ्या तीन गोष्टींबद्दल माहिती देणार. पहिलं आहे सेट्रिझिन टॅबलेट, दुसरं आहे कॅलाड्रिल लोशन आणि तिसरं आहे ORS. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सेट्रिझिन ही आपण सर्दी झाल्यावर घेत असतो, पण त्याशिवाय ही अतिशय सेफ गोळी जी प्रेग्नन्सीमध्ये पण चालते, ती आपण अंगावर खाज येत असेल, कुठल्या गोष्टीची ॲलर्जी आली असेल, कानामध्ये दुखत असेल, कानामध्ये प्रेशर आल्यासारखं वाटत असेल तर तेव्हा सुद्धा घेऊ शकतो. हे आहे कॅलाड्रिल लोशन, जे की कधी एखादा कीटक चावला असेल, सूज आली असेल, ती जागा लाल झाली असेल किंवा रॅश आल्यामुळे खाज येत असेल तर त्यावर जर कॅलाड्रिल लोशन लावलं तर तुम्हाला लवकरच आणि लगेचच बरं वाटायला लागेल. हे आहे ORS solution. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की डायरियामध्ये लवकर बरं वाटण्यासाठी आपण ORS घेत असतो, पण त्याचशिवाय व्हायरल फिवर येऊन गेल्यानंतर जो अशक्तपणा येतो त्यातून लवकर बरं होण्यासाठीही आपण ORS घेऊ शकतो. तुम्ही जर एखादे स्पोर्ट्स पर्सन असाल तर एनर्जी ड्रिंक म्हणून सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. उन्हाळ्यामध्ये खूप घाम गेल्यामुळे आणि इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स झाल्यामुळे पायात जे क्रॅम्प्स येतात त्यासाठी सुद्धा तुम्ही ORS दिवसातून 2 वेळा एक ग्लास पाण्यात टाकून घेऊ शकता. अशा प्रकारच्या खूप साऱ्या छोट्या मोठ्या उपयोगी माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.